ट्रेडिंगमध्ये प्रत्येक वेळी आपण जिंकूच असं नाही, बरोबर? पण प्रत्येक हरलेला ट्रेड तो आपल्याला काहीतरी महत्त्वाचं शिकवून जातो. आज आपण असाच एक अयशस्वी ट्रेड बघणार आहोत. त्याचं विश्लेषण करूया आणि पाहूया की या एका नुकसानीतून एक नवीन जबरदस्त संधी कशी तयार झाली. हा आहे तो आकडा, उणे चार हजार नऊशे तीस रुपये. हा आकडा बघायला निराशाजनक वाटू शकतो, पण खरी गोष्ट इथूनच सुरू होते. हे फक्त नुकसान नाहीये, ही एक प्रकारची गुंतवणूक आहे, आपल्या शिक्षणावर केलेली गुंतवणूक. आणि हेच हेच तर या संपूर्ण विश्लेषणाचा सार आहे. एका चुकीला, एका अपयशाला भविष्यासाठी एका चांगल्या प्लॅनमध्ये कसं बदलायचं. चला तर मग या ट्रेडचं अक्षरशः एक पोस्टमॉर्टम करूया आणि बघूया नक्की काय शिकायला मिळतंय. ओके, तर सुरुवात करूया त्या मूळ ट्रेडपासून, ज्याच्यामुळे हे सगळं घडलं. म्हणजे नक्की काय विचार करून हा ट्रेड घेतला गेला होता, त्याचा आधार काय होता? चला बघूया. तर जी स्ट्रॅटेजी वापरली होती तिचं नाव आहे बुल कॉल स्प्रेड. आता हे काय आहे? सोप्या भाषेत सांगायचं तर ही एक ऑप्शन स्ट्रॅटेजी आहे. यात नफा आणि तोटा दोन्ही मर्यादित असतात आणि साधारणपणे जेव्हा मार्केट वर जाईल, म्हणजे तेजी येईल असं वाटत असतं, तेव्हाही वापरली जाते. आता असं नाहीये की हा ट्रेड कुठलाही विचार न करता घेतला होता. त्यामागे एक ठोस लॉजिक होता. चार्टवर बघा, इथेरियम E T H एका खूप महत्त्वाच्या सपोर्ट लेव्हलवर होता. स्टॉक आर एस I सारखा इंडिकेटर, जो मार्केटची गती दाखवतो, तो ओव्हरसोल्ड झोनमध्ये होता. म्हणजे काय की किंमत गरजेपेक्षा जास्त खाली आली आहे आणि आता इथून एक बाउन्स येऊ शकतो. त्यामुळे सगळं बघता दृष्टिकोन एकदम बुलिश होता, म्हणजे तेजीचा. हम्म मग प्रश्न हा आहे की जर सगळं इतकं बरोबर वाटत होतं, तर मग ट्रेड चुकला कुठे? नक्की काय गडबड झाली? चला, आता आपण त्या तीन मोठ्या चुका बघणार आहोत ज्यांनी सगळा खेळ बिघडवला. आणि ह्या चुकांमधनं आपल्याला हेच शिकायला मिळतं की ट्रेडिंग म्हणजे फक्त चार्ट्स आणि इंडिकेटर्स नाहीयेत. शिस्त, सायकोलॉजी आणि योग्य स्ट्रॅटेजी ह्या गोष्टी तितक्याच, किंबहुना त्याहून जास्त महत्त्वाच्या आहेत. चला मग एक एक करून ह्या चुका पाहूया. पहिली आणि सगळ्यात मोठी चूक, ती टेक्निकल नव्हती तर मानसिक होती. फोमो, म्हणजे फिअर ऑफ मिसिंग आउट. संधी हातातून जाईल की काय ही भीती. सेटअप तयार होत होता, पण पूर्ण कन्फर्मेशन मिळालंच नव्हतं. त्या सिग्नलची वाट न बघताच एंट्री घेतली गेली आणि इथेच शिस्तीचा अभाव चांगलाच महागात पडला. दुसरी चूक होती टेक्निकल अनालिसिसमध्ये. म्हणजे किंमत जेव्हा खाली आली तेव्हा असं वाटलं की हा फक्त एक छोटासा पुलबॅक आहे, हायर लो आहे आणि इथून मार्केट परत वर जाईल. पण प्रत्यक्षात तो एक मोठा डाऊन ट्रेंड होता आणि ही घसरण त्याच डाऊन ट्रेंडचा एक भाग होती. म्हणजे ट्रेंडच चुकीचा ओळखला गेला.
आणि तिसरी चूक, ती होती स्ट्रॅटेजी निवडण्यातली. डेबिट स्प्रेडमध्ये थीटा डीके नावाचा एक प्रकार असतो. म्हणजे काय की वेळ जसजसा पुढे जातो तसतशी ऑप्शनची किंमत आपोआप कमी होते. जसा बर्फ वितळतो ना, अगदी तसं. आणि जेव्हा बाजारात वॉलॅटिलिटी कमी असते तेव्हा हा बर्फ अजूनच वेगाने वितळतो. इथे नेमकं तेच झालं आणि त्यामुळे तोटा आणखी वाढला. बरं, चुका तर झाल्या, पण महत्त्वाचं हे आहे की त्यातून शिकून पुढे काय केलं. आता बघूया की या चुकांमधून धडा घेऊन एक नवीन सुधारित योजना कशी तयार केली गेली. कारण चुकांमधून शिकणं आणि पुढे जाणं हेच तर यशस्वी ट्रेडरचं लक्षण आहे, नाही का? आता इथे बघा, दृष्टिकोनात किती मोठा बदल झालाय. आधी होता डेबिट स्प्रेड, आता आहे क्रेडिट स्प्रेड. म्हणजे आधी प्रीमियम द्यावा लागत होता, आता प्रीमियम मिळतोय. आणि सगळ्यात भारी गोष्ट, आधी वेळ आपला शत्रू होता, जो आपल्या ऑप्शनची व्हॅल्यू खात होता. आता तोच वेळ आपला मित्र बनलाय. तर हा आहे तो नवीन प्लॅन, बुल पुट स्प्रेड. यात काय केलंय तर चार हजार शंभर डॉलरचा पुट ऑप्शन विकलाय आणि स्वतःच्या संरक्षणासाठी चार हजार पन्नास डॉलरचा पुट ऑप्शन खरेदी केलाय. यामुळे काय होतं की सुरुवातीलाच आपल्याला एक प्रीमियम म्हणजे नेट क्रेडिट मिळतं आणि हेच या ट्रेडमधलं आपलं जास्तीत जास्त प्रॉफिट असणार आहे. आणि या नवीन स्ट्रॅटेजीची सगळ्यात आकर्षक गोष्ट काय असेल तर ती आहे प्रॉबॅबिलिटी ऑफ प्रॉफिट, म्हणजे नफ्याची शक्यता, जी आता जवळपास सत्तर टक्क्यांपर्यंत पोचली आहे. हे कशामुळे शक्य झालं तर त्या आधीच्या चुकांचं विश्लेषण करून योग्य स्ट्रॅटेजी निवडल्यामुळे. आणि जर हा ट्रेड यशस्वी झाला तर अंदाजे नफा आहे सहा हजार आठशे पंचवीस रुपये. म्हणजे मागचा तोटा भरून निघेल आणि वर काही पैसे शिल्लकही राहतील. हेच तर महत्वाचं आहे, एका नुकसानीमुळे थांबून न जाता त्यातून शिकून एक कमबॅक करणं. ठीक आहे, प्लॅन तर खूप चांगला दिसतोय, पण कोणताही ट्रेड शंभर टक्के सेफ नसतो हे लक्षात ठेवायला हवं. एखाद्या चांगल्या प्लॅनमध्ये नेहमीच धोक्याचाही विचार केलेला असतो. चला तर मग बघूया की या नवीन ट्रेडसाठी कोणते धोके किंवा कोणत्या संधी आहेत. तर बघा, एकीकडे ETH E T एफ्समध्ये चांगली गुंतवणूक येते, जी किमतीसाठी एक पॉझिटिव्ह गोष्ट आहे. पण दुसरीकडे अमेरिकेच्या निवडणुकींसारख्या मोठ्या घटनांमुळे बाजारात अस्थिरता येऊ शकते. मात्र चांगली गोष्ट ही आहे की चार हजार शंभर डॉलरच्या लेव्हलवर एक मजबूत सपोर्ट आहे, जो या ट्रेडसाठी एका सेफ्टी नेटसारखं काम करू शकतो. आता आपण या सगळ्या विश्लेषणाच्या शेवटकडे आलो आहोत आणि खरं सांगायचं तर ही गोष्ट फक्त एका ट्रेडची नाहीये. ही गोष्ट आहे एका माइंडसेटची, एका दृष्टिकोनाची. आठवतंय, आपण ह्या आकड्याने सुरुवात केली होती, उणे चार हजार नऊशे तीस, एक तोटा. पण आतापर्यंतच्या ह्या प्रवासात हे लक्षात आलं असेल की हा आकडा म्हणजे शेवट नाही, तर एका नवीन, अधिक चांगल्या सुरुवातीसाठीची प्रेरणा आहे.
आणि हाच तो सगळ्यात मोठा धडा आहे. प्रत्येक तोटा हा एक शेवट नसतो, ती एक संधी असते, काहीतरी नवीन शिकण्याची, स्वतःला सुधारण्याची. आपण त्याला नुकसान म्हणतो, पण खरं तर ती अनुभवासाठी दिलेली एक फी असते, एक शिकवणी फी. म्हणून जाता जाता एक विचार करायला हवा. ट्रेडिंगच्या प्रवासात होणाऱ्या नुकसानीतून आपण कोणता सर्वात मौल्यवान धडा शिकतो? कारण असं म्हणतात की आपली सर्वात मोठी वाढ ही आपल्या सर्वात मोठ्या चुकांमधूनच होते.